बनावट स्वाक्षरीने लाखांचा अपहार, आलेगावच्या तत्कालीन सचिवांचा सरपंचावर गंभीर आरोप. पातूर प्रतिनिधी. पातूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या आलेगाव ग्रामपंचायतीमध्ये निधीच्या दुरुपयोगाचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. धनादेशावर चेक बनावट स्वाक्षरी करून 2,19,000 रुपयांचा विड्रॉल करण्यात आल्याचा खळबळजनक आरोप तत्कालीन सचिव जे. पी. तायडे यांनी केला असून यासंदर्भात 2 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे सीईओ तक्रार दाखल केली आहे. नेमके प्रकरण काय? तत्कालीन सचिव जे. पी. तायडे यांना सीईओनी 6 ऑक्टोबर 2025 रोजी निलंबित केले होते. त्यानंतर 3 डिसेंबर 2025 रोजी तायडे यांनी आपल्या पदाचा प्रभार नूतन सचिव गणेश जाधव यांच्याकडे सोपवला. प्रभार सोपवताना जनसुविधा फंड खात्यात 8,02,154 रुपये शिल्लक होते. तायडे यांचा आरोप आहे की त्यांनी खाते बदलण्याबाबत कोणताही अर्ज किंवा ठराव दिलेला नसताना 22 डिसेंबर 2025 रोजी त्यांच्या बनावट स्वाक्षरीने खाते बदल करण्यात आले. तसेच बनावट स्वाक्षरीचा धनादेश वापरून 2,19,000 रुपये बँकेतून काढण्यात आले. सदर चेकबुक सरपंचांच्या ताब्यात असल्याचा दावाही तक्रारीत करण्यात आला आहे. सखोल चौकशीची मागणी. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी आणि आर्थिक नुकसानीची भरपाई संबंधित दोषींकडून वसूल करावी, अशी मागणी जे. पी. तायडे यांनी केली आहे. सर्व आरोप बिनबुडाचे सरपंच गोपाल पाटील. दरम्यान सरपंच गोपाल पाटील यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. तायडे यांनी निलंबित होण्यापूर्वीच मंजुरी मिळालेल्या कामांचे देयक अदा करण्यासाठी धनादेशांवर स्वाक्षरी करून ते कर्मचाऱ्यांमार्फत संबंधितांना दिले होते. धनादेशाची मुदत 3 महिने असल्याने संबंधितांनी ते उशिराने बँकेत वटवले. त्यामुळे बनावट स्वाक्षरीचा प्रश्नच येत नाही. ही तक्रार तथ्यहीन आहे, अशी प्रतिक्रिया सरपंच पाटील यांनी दिली आहे.